टाइम मराठी न्यूज, एक पाऊल पुढे.
कसं आहे की आम्हाला बुलढाण्याच्या जी जागा आहे, आमचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आहेत, अपक्ष लढत आहे रविकांत तुपकर, ही जागा खूप महत्वाची आहे. गेल्या 6 महिन्यापासून आम्ही महाविकास आघाडीच्या संपर्कात होतो, पण हातकणंग माननीय राजू शेट्टी साहेब आणि बुलढाण्याची आमची सीट आम्ही <clears throat> महाविकास आघाडी म्हटलं होतं की आम्हाला सोडण्यात यावी, पण महाविकास आघाडीने आम्हाला सोडलेली नाही. आणि महत्त्वाचा विषय असा आहे की शेतकऱ्यांच्या हितासाठी, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी काँग्रेस म्हणजे महाविकास आघाडीने जे आक्रमक भूमिका घ्यायला पाहिजे होती ते आम्हाला काही दिसली नाही. आणि संसद म्हणजे जे काही कायदे तयार होतो शेतकऱ्यांच्या संदर्भात, शेतकरी हमीभावा संदर्भात असो, यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या विचारधारेचा उमेदवार आम्हाला संसदमध्ये पाहिजे म्हणून आम्ही फॉरवर्ड ब्लॉकच्या उमेदवाराला आम्ही पाठिंबा देत आहे आणि त्यांनी आम्हाला बुलढाण्याची सीटला पाठिंबा देण्यात यावं हेच मी या माध्यमातून सांगतो.
आज आगामी लोकसभा 2024 मध्ये BJP विरहित हा या देशात आपल्याला राजकारण घडवायचं आहे, तर BJPला कुठेतरी चळ पोहोचेल याच उद्दिष्टाने फॉरवर्ड ब्लॉकने पुऱ्या महाराष्ट्रात 6 उमेदवार दिलेले आहेत आणि Wardha Lok Sabha मतदारसंघातले आपले उमेदवार रामराव बाजीराव घोडसकर यांना वाढता प्रतिसाद आता Wardha मतदारसंघात भेटतोय आणि BJPला कुठेतरी त्याच्यामुळे नुकसान होईल आणि फक्त BJPला नुकसान करून महाविकास आघाडीला आम्हाला जिंकून आणणे हा उद्दिष्ट फॉरवर्ड ब्लॉकचा नाही. तर या महाराष्ट्रापुढे जे आज राजकारण मांडलं जात आहे, या महाराष्ट्रापुढे या महाराष्ट्राच्या नेत्यांनी जो राजकारणाचा पसारा केलेला आहे, जे राजकारण आज येणाऱ्या युवा पिढीला या राजकारणापासून चीड निर्माण झालेली आहे, तर विचारधारेच्या विरहित राजकारण, विचारधारा सोडून असलेलं राजकारण सगळीकडे होत आहे. आज एक इकडे आहे, उद्या तिकडे आहे, कोणालाच कोणाचं माहीत नाही. तर फॉरवर्ड ब्लॉक हा एकदम पुरोगामी विचाराचा पक्ष आहे. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी स्थापन केलेला 1939च्या दरम्यान स्थापन झालेला पक्ष फॉरवर्ड ब्लॉक, या पक्षाच्या सिंहचिन्हावर रामराव घोडसकर यांना Wardha लोकसभेतून आम्ही उमेदवारी दिलेली आहे. तर आज कुठेतरी महाराष्ट्राच्या राजकारणात तिसरा पर्याय पण जनतेपुढे आहे हे मांडण्याचा आमचा उद्दिष्ट आहे आणि या तिसऱ्या पर्यायाला लोकांनी पाठिंबा दिला तर हे दोन लोक जे आज राजकारणात अदलाबदलीचं राजकारण करून राहिले, आज तू खेळ उद्या मी बॅटिंग करणार, हे जे राजकारण चालू आहे तर त्या राजकारणाला झळा पोहोचेल. आणि बुलढाणा मतदारसंघात <clears throat> जे एक सेना वर्सेस दुसरी सेना जे राजकारण आहे, म्हणजे विचारधारा कोणाची, एक हा हिंदू आहे की तो हिंदू आहे, याच्यावर जे राजकारण होऊन राहिलं, ह्या राजकारणाच्या बाहेर येऊन आज जे शेतकऱ्यांचे हाल होत आहे, आज जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, आज जो शेतकऱ्यांचा ला आत्महत्याचा प्रश्न जो शेतकऱ्यांना ओढवत आहे, शेतकऱ्यांचा तो तुरीचा भाव असो, सोयाबीनचा भाव असो, कापसाचा भाव असो, कांद्याचा भाव असो किंवा त्याला शेतमालाला ज्या गोष्टी लागतात त्याच्यावर बसणारा GST असो किंवा तो पीक विम्याचा प्रश्न असो, ह्या सगळ्या गोष्टीवर बुलंद आवाज रविकांत दादा तुपकर यांनी उचललेला आहे आजपर्यंत. म्हणून असा खासदार त्या जिल्ह्यातनं निवडून संसदेत जावा यासाठी आम्ही त्यांना पाठिंबा देतो आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना आम्हाला Wardha इथे मदत करणार. तर आज आमच्या या नियोजनात कपिलदादा पाडगण यांचे जिल्हाध्यक्ष स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आणि मी doctor Bhushan Potdar, youth wing general secretary, All India Forward Bloc Maharashtra, आमच्या या बैठकीत हे ठरलं आज आणि आम्ही दोघेही
टाइम मराठी न्यूज, एक पाऊल पुढे.